वाढवण बंदर जनसुनावणीच्या बंदोबस्तासाठी पालघरकडे जात असताना पोलिसांची गाडी उलटली असून चार अंमलदार जखमी झाले असल्याची घटना घडली आहे. पालघर येथील जिल्हा क्रीडा संकुलाच्या आवारात शुक्रवार दिनांक एकोणीस जानेवारी रोजी पर्यावरणविषयी पर्यावरणीय जनसुनावणी आयोजित करण्यात आली आहे. या जनसुनावणीला बंदरामुळे बाधित होणाऱ्या तीस गावांमधील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होण्याची शक्यता असून त्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त मागवण्यात आला आहे. या जनसुनावणीसाठी सुमारे पंधराशे पोलीस कर्मचारी, अधिकारी व दहा विशेष पथक तैनात ठेवण्यात येणार असून त्यापैकी सुमारे आठशे पोलीस अधिकारी कर्मचारी पालघर जिल्ह्याच्या बाहेरून येणार असल्याची माहिती देण्यात आली. या जनसुनावणीच्या बंदोबस्तासाठी जळगाव येथून पोलीस पथक येत असताना गुरुवारी पहाटे पाच वाजताच्या सुमारास मोखाडा घाटात अपघात झाल्याची माहिती पुढे येत आहे.